नमस्कार. आकाश, भूमी आणि गायकवाड हे आता रागिणी आत्याला शोधण्यासाठी बाहेर आलेले असतात. इकडे तिकडे रागिणीला तिघही शोधत असतात, पण रागिणीचा कुठेही पत्ता लागत नसतो. आता रागिणीचे सगळे अड्डे शोधून होतात. आता इकडे रागिणीची गाडीसुद्धा त्यांना दिसलेली असते. आता गायकवाड म्हणतात, बहुतेक गाडी दिसलेली आहे, याचा अर्थ ते लोक ह्याच दिशेने गेलेले आहेत, आपल्याला ह्याच दिशेने आता रागिणी आत्याला शोधावं लागेल. आता आकाश म्हणून चला मग कशाला थांबायचं. आता तिघेही त्या दिशेने गाडी घेऊन जात असतात. पुढे जाऊन काही अंतरावर इकडे तिकडे शोधल्यानंतर त्यांना कुठेही रागिणी सापडत नसते. आता त्यांचा प्रवास चालूच असतो, शोधाशोध चालू असते. आकाशला मोठा धक्का बसलेला असतो की रागिणी आत्या नेमकी कुठे गेलेली आहे. तेवढ्यात भूमीची नजर एका बाईवर जाते. ती बाई एका लहान मुलाला घेऊन पळत असते. भूमी म्हणते, ही बाई अशी लहान मुलाला घेऊन भर उन्हात ना का पळते? त्यानंतर आता भूमी म्हणते, भूमीला त्रास होत असतो त्या मुलाला घेऊन ती उन्हातनं पळते बघून. भूमी म्हणते, गाडी इथेच थांबवा. आणि भूमी गाडी थांबवते आणि त्या बाईच्या मागे धावत जाते आणि म्हणते, थांबा बाई थांबा, काय झालं, तुम्ही असं लहान मुलं घेऊन का पळताय? ती बाई भूमीला बघते आणि आणखीनच पळू लागते. आता भूमी त्या बाईचा पाठलाग करत असते. ते बघून आकाश सुद्धा आता भूमीच्या पाठीमागे धावत असतो. आता आकाश भूमीच्या मागे धावत असतो, भूमी त्या बाईच्या मागे धावत असते. आता हे प्रकरण पुढे चाललेलं असतं. त्यानंतर भूमी धावत जाऊन त्या बाईला पकडते आणि म्हणते, थांबा, कोण ही लहान मुलगी आणि तिला घेऊन तुम्ही का पळता आहात? त्यावर ती बाई आता विचारात पडते, तिला काय बोलायचं तेच कळत नसतं. भूमी म्हणते, त्या लहान मुलीला पळून घेऊन चालला होतात का तुम्ही? द्या इकडे माझ्याकडे. आणि त्या बाईच्या हातातून त्या लहान मुलीला खेचून घेते आणि रागारागात भूमी त्या बाईला कानफटात मारते आणि म्हणते, थांबा, तुम्हाला शिकवते मी चांगलाच धडा. आता तेवढ्यात ती बाई तिथना पळून जाते. तिला मोठा चान्स भेटलेला असतो. आता भूमी त्या बाळाला उघडून बघते. बघते तर काय, ते बाळ म्हणजे भूमीचं मनीमाऊच असतं, भूमीचं आवडतं बाळ आणि पारितोषचं बाळ. आता त्याला नाव ठेवलेलं असतं क्षितिजा. क्षितिजाला बघून भूमी खुश होते आणि म्हणते, बाळ क्षितिजा, तुलाही बाई का पळून घेऊन जात होती, कोण होती ती? आता तेवढ्यात तिथे त्या बाईचा पाठलाग करणारी क्षितिजाची आई म्हणजेच पारितोषची बायको अमोली येत असते. अमोली धावत धावत येत असते आणि बघते तर ते बाळ भूमीच्या हातात असतं. आता अमोलीचा गैरसमज होतो की त्या बाईला भूमीनेच बाळ पळून आणण्यासाठी सांगितलं होतं आणि आता ते भूमीकडे दिलेलं आहे. त्यामुळे अमोली म्हणते, तू माझ्या बाळाला पळून आणण्यासाठी सांगितलंस आणि ते तुझ्या तुझ्या ताब्यात घेतलंस, तुला लाज कशी वाटत नाही? आता हे ऐकल्यावर भूमीला मोठा धक्का बसतो. भूमी म्हणते, काय बोलतेस अबोली तू?
अगं, त्या बाळाला ती बाई पळवून देत होती, त्यापासून मी या बाळाला वाचवलं, ही आपली क्षितिजा आहे. त्यानंतर अबोली म्हणते, आपली नाही, माझी आहे ती, आणि तू तिला आपली म्हणू नकोस, मला ते अजिबात आवडणार नाही. आता रागावलेली अबोली ही भूमीच्या कानफाडात मारणार असते. तेवढ्यात आकाश धावत पळत येऊन अबोलीचा हात पकडतो आणि म्हणतो, काय करतेस तू, कळतं का तुला? अगं, भूमीने त्या बाळाचा जीव वाचवला, ती बाई त्या बाळाला घेऊन पळत होती, भूमीने वाचवलं. आता अबोली काही ऐकायला तयार नसते, पण आकाश आणि भूमी अबोलीला कसं समजावतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.